नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. नांदेड जिल्ह्यात पीक कर्जाचे तीन हजार चौदा कोटी रुपयांचे उद्दिष्ट. खरीप व रब्बी हंगामासाठी पीक कर्ज वितरणाच्या उद्दिष्टात एकशे सहा कोटींची वाढ करून तीन हजार चौदा कोटींच्या संभाव्ययुक्त पीक कर्जाची तरतूद केली. पंतप्रधान आवास योजनेतून दोन कोटी घरं बांधणार, अर्थमंत्र्यांची घोषणा. गेल्या दहा वर्षात देशात परिवर्तनाचा काळ राहिल्याचे सांगत भारतीय अर्थव्यवस्था वेगाने प्रगत करत असल्याचे त्यांचे बोलणे. लोकप्रिय घोषणांना फाटा. अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठीच्या विविध योजनांसाठी भरीव तरतूद केली जाईल अशी अपेक्षा फोल ठरली. तुती लागवडीसाठी आठशे एक एकरांवर नोंदणी. परभणी व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी महारेशीम अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत रेशीम विभागाकडे आठशे एक एकरवर तुती लागवडीसाठी नोंदणी केली. भंडारा जिल्ह्यात आता फळपिकांचे क्लस्टर. कृषी विभागाच्या पुढाकाराने भंडारा जिल्ह्यात फळपिकांचे क्लस्टर तयार होत आहे. रब्बी हंगामातील हरभऱ्याच्या उत्पादनामध्ये निम्म्याने घट. शेतकऱ्यांसमोर संकट. पेरणी मशागतीचा केलेला खर्चही पदरी पडेना. गाय गोठा करण्यासाठी लागतात दीड लाख आणि देतात नव्वद हजार. शेतकऱ्यां शेतकऱ्यांसमोर अडचणी, पदरमोड करणार कुठून? पाच वर्षांपासून मिळेना घरकुलाचा पाचवा हप्ता. लाभार्थ्यांनी सोयगाव नगर परिषदवर काढला मोर्चा. जालना जिल्ह्यामध्ये एकशे ब्याण्णव कोटींची मदत जाहीर. अवकाळीची नुकसान भरपाई होणार जमा. डोळ्यांदेखत पिकांचे नुकसान होते, वन विभागाला कळणार कधी? रानडुकरांचा उपद्रव वाढला. वन विभागाला निवेदन देऊनही वन विभाग निवेदनाची दखल घेईना. कांदा निर्यात बंदी मागे घेण्यासाठी सटाण्यात रास्ता रोको आंदोलन. शेतकरी संघटना आक्रमक. दीड तासांनी आंदोलन घेतले मागे. वाहनांच्या दुतर्फा रांगा. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू, नोंदणीचे आवाहन. तूर लावलेल्यांची झाली चांदी, मात्र सोयाबीनने मातेरे केलं. तुरीचा पल्ला अकरा हजारांकडे, सोयाबीन आणखी घसरले. हरभऱ्याला मिळाला पाच हजार पाचशेचा भाव. केंद्र सरकारच्या तेलबिया अभियानामुळे शेतकऱ्यांना फायदा, अर्थमंत्री सीतारामन यांचं वक्तव्य. दोन हजार बावीस वर्ष आत्मनिर्भर तेलबिया अभियान सुरू करण्यात आलं होतं. त्यामध्ये मोहरी, सोयाबीन, सूर्यफूल, तीळ आणि भुईमूग आदी पिकांचा समावेश होता. त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला. ठिबक तुषार सिंचनासाठी अनुदान हवे तर महाडीबीटी पोर्टलवर करा अर्ज. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी योजना. रामटेकात धानाची विक्रमी आवक, समाधानकारक भाव, तीन महिन्यात दीड लाख क्विंटल खरेदी. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.